मदनी चॅरिटेबल ट्रस्ट सांगलीच्या वतीने मतदारांसाठी सांगली जिल्हा हेल्पलाईन टीमची स्थापना. मतदानाचा टक्का वाढवण्याची प्रशासनाला सहकार्य. सांगली लोकसभा निवडणुकीत सत्तर टक्के मतदान वाढवण्याचं उद्दिष्ट प्रशासनानं समोर ठेवलं असून मताचा टक्का वाढवण्यासाठी मदनी चॅरिटेबल ट्रस्टने हेल्पलाईन टीमची स्थापना केली आहे. सांगली लोकसभेच्या निवडणुकीत प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून मतदान वाढवण्यासाठी सदरची टीम कार्यरत राहणार आहे. मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी जात असताना मतदारांना आपली मतदान स्लिप प्राप्त व्हावी यासाठी अद्ययावत अशा संगणकाद्वारे मतदारांचं नाव शोधून देण्यासाठी हेल्पलाईनमधील कार्यकर्ते कार्यरत राहणार आहेत. प्रशासनाने मतदान वाढीसाठी मतदाराच्या नावाची स्लिप पोहोचवण्याचं काम सुरू केलं आहे. मात्र केवळ प्रशासनानेच हे काम करावे असा उद्देश न बाळगता प्रशासनाला मदत करण्यासाठी सांगली लोकसभेच्या विधानसभा मतदारसंघातील मिरज, आटपाडी, सांगली, तासगाव, कवठेमहांकाळ, जत या मतदारसंघात हेल्पलाईन टीम काम करणार आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.